हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त का? मी पण मस्त. चला तर हे बघा, आज सकाळपासून ब्लॉग बनवायला टायमिंग भेटला नाही. आज कामावर गेलती मी, म्हणजे पोरं वगैरे घेऊन गेलती. सकाळपासून दक्षची शाळेची वगैरे ते गडबड चाललेली, त्यांचं आवरायचं हे करायचं आणि त्यांना शाळेतनं आणलं तसं घरात दप्तर ठेवले आणि मी गेलती. तर आता बघा सहा वाजता आले घरात आले, साडेपाच सहा वाजता आले. तर आता घरात आली आहे बघा. तर आता म्हणलं चला पहिलं हातपाय तोंड धुवावं, हातपाय वगैरे तोंड वगैरे धुते आणि तुम्हाला दाखवते. मग आताच थकून आली आहे बघा कसा अवतार झाला आहे. दक्ष स्वराचं पण बघा कसे सगळे मातीत खेळून खेळून. चेंज पण केला शर्ट, दक्षने शर्ट चेंज केला. हातपाय तोंड धु की पहिला, तो पण शर्ट वल्ला होईल नाही तर. तर हे बघा स्वरा पण इकडे कपडे काढायला लागले चेंज करायला. स्वरा काय झाली अवस्था? हां किती बेकार झाली, कशी झाले? दादाचा शर्ट किती घाण झाला, तो साईडला काढ, चांगल्या कपड्यात टाकू नको. तर चला मी पण जरा आता हातपाय तोंड धुते, कपडे वगैरे चेंज करते. सगळं खराब झालं आहे मा मातीनं. आता हातपाय तोंड धुवून फ्रेश झालो आहे आणि स्वरा लागली आल्याला घरात खेळायला, है ना स्वरा? आज दिवस आमचा अक्का बाहेरच गेला, पोरं शाळेला गेली, शाळेत आणली का पोरं जरा मी कामावर गेलती, मग तिथं मुलांना पण घेऊन गेली. काय करू, मुलांना आज हे पण घरात नव्हते काय नव्हते दुपारनंतरला, आणि पोरं कोणाच्या भरोश्यावर सोडू पण शकत नाही. हां हां आणि आज स्वरा खूप छान बसली शाळेमध्ये. स्वरा तुला आवडलं शाळेमध्ये आज? हां तुला शाळेमध्ये आवडलं बाळू? हां कशी बोलते ए? स्वराला शाळेमध्ये मॅडम बोलली स्वरा आज मस्त बसली शाळेमध्ये, अजिबात दमवलं नाही, है ना स्वरा? तू शाळेमध्ये नाही दमवलं ना? आता लागलीत खेळायला. आता पोरं पण आज वैतागले, दिवसभर झोपली नाहीत काय नाही. आता थोडंसं चहा ठेवलाय, चहा चपाती खातील नाही तर थोडंसं जेवतील आणि झोपतील परत पोरं लवकर. काय नको दक्ष, तू दुसरी गाडी घे ना.
दुसरी गाडी चालत नाही.
तुम्ही घरात आला की किरकिर करू नका आल्या आल्या. तर हे बघा मस्तपैकी आता इथं मी चहा ठेवलाय दुधाचा, एका साईडला भाजी गरम करायला ठेवले.
चालायचं नाही.
आज माझं म्हणजे धुणं पण धुवून झालं नव्हतं, घरातलं काम आवरलेलं सगळं, फक्त धुणं धुवून झालं नव्हतं. तर आता हे बघा धुणं पण पडलंय मला अशा पद्धतीने आता कुचकं भरून, आणि आता धुणं पण धुवून टाकायचंय. थंडी वाजते, आत्ताच थंडी वाजायला लागले. आपटू नको ग, सायकल खराब होईल. आत्ताच थंडी वाजायला लागले. आता मस्तपैकी चहा पिते, मग धुणं धुवून टाकते पटकन, मग दाखवते तुम्हाला परत. आज सकाळपासून ब्लॉग बघ बनवायला भेटला नाही तर म्हणलं चला व्हिडिओ करूया का. मस्तपैकी आता चहा पितो, थंडी वाजायला लागली, अंगात अशी पूर्ण थंडी भरली आहे. काय आणि ह्या पोरांना घेऊन जायचं म्हटलं का नाही लय अवघड आहे. नुसता मातीत खेळत होती, नुसता मातीत खेळत होती. काय करून ठेवते ती एक एक डोक्याला ताप. तर हे बघा कसा स्वराला आता चहा दिलता, एकदम थोडासाच दिलता का, करतानाच मी एकदम थोडासा केलता. हा त्यात म्हणलं जरासं दोन घोट पी. हा दक्षला चहा चपाती खायची म्हणून दिली. आणि हे बघा ह्या पोरीनं असा सगळा खाली चहा सांडून ठेवलाय. काय बोलायचं ह्या पोरगीला? हा हातावर पायावर पण हे करून घेतलाय. धु हात, टाक पाण्यात. कसं भाजून घेतला, कसं रडू येते आता. मम्मीने शंभर वेळा सांगितलंय खायची प्यायची गोष्ट गाड्यांवर बसायचं नाही. तर हे बघा कसा चहा सांडलाय स्वरान. हा कसं सांडला, हा फ्रीज जवळच सांडला तो पण सांडून सांडून. हा फ्रीजवरची बाटली पण पाडली. हा आणि वरनं कशी बघत्या आता. नाही ना तुला चहा? हा नाही ना चहा? नको का चहा तुला? हा दादा कसं बसला एका जागेला, तुला जसं बसायला येत नाही? बस चल मी देते माझ्यातलं थोडासा, बस. बघा आता चहा वगैरे केला मस्तपैकी, चहा बनवले आणि आता जरा जेवते, भाजी चपाती खाते, भूक लागली मला. सकाळी मी कधी जेवलेली पोरं सोडायच्या आधी ते त्याच्यावरती आहे म्हणजे बनवले, जेव्हा भाजी चपाती केली तेव्हा जरा गरम गरम चपाती आणि भाजी खाल्लेली एक, त्याच्यावरती मी अजूनही जेवली नाही काय नाही. चालू का कशी बसली आता घुमन घुसक्यागत? हा चालू काय इधर छान आहे माझा लाडू, माझी डॉल लय छान आहे. माझ्या डॉलने मम्मीला त्रास नाही दिला. माझी डॉल खूप छान खेळत होती है ना, कशी खेळत होती मम्मी काम करत होती तर तू दादा संग कशी खेळत होती, छान खेळत होती ना. तू मम्मीला नाही दमवली?
मम्मी मम्मी आम्ही दोघं तुळस बनवलेलं ना आम्हा दोघांनी तुळस.
हा काय बनवलेलं? तुळस लावलेली. मी काम करत होती तर पोरांनी नाही की पप्पाला यायला वेळ लागेल म्हणून मी खायला लागले, मला भूक लागली आता हे कधी येते कुणास ठाऊक. म्हटलं जरा आता एखादी चपाती खाऊन खावं, मग ते आलं का त्यांच्यासोबत तरी थोडंसं खायलाच लागते, जबरदस्ती चारतात ना. रात्रीचं जर मी जेवायला नाही बसते की नाही, नवरा माझा जेवतच नाही. दोन घास का होईना मी सोबत खाल्लंच पाहिजे तरच त्यांना पण जेवण जातं, नाही तर सरळ ताटच म्हणतात मी जेवणार नाही, उचल म्हणतात ताट. म्हणून त्यांच्यासोबत थोडंसं खायलाच लागतं. पण आता मला भूक कंट्रोल होईना झाली म्हणून म्हणलं आता जरासं खाते त्यांच्यासोबत एक दोन घास का होईना खाऊन नंतर झोपेल. हे बघा दक्ष किती मस्त असा अभ्यास करायला लागलाय. त्याला मॅडमने आता अभ्यास दिलाय, इथे गोळे काढून दिलेत आणि ते गोळे काढून इथं मोजून लिहायचे.
तो मम्मी
पाच गोळे आहेत ना, मग पाच अंक लिहायचा तिथं. तर हे बघा किती मस्त असा दक्ष आता अभ्यास करत बसलाय. स्वरा पण इथं अभ्यास करायला लागले. दक्षला दोन पान अभ्यास झाले ना बाळा, एक पान झाला आमचा, आता एकच पान उरलं.
आता मी अभ्यास करणार नाही.
आता एक पान झालं का त्यांना टीव्ही लावून देते बघायला आणि मी कपडे धुवायला जाते.
मम्मी बा ही म्हणाला मला.
वा किती छान काढलं बघा दक्षनी. आहा मस्त काढा काढा अभ्यास करा. स्वरा तू पण जरा पाठी काढून दादा सोबत सोबत कर. हा अय्यो दादा स्वराचं दप्तर बघितलं ना तुम्ही लोकांनी, खूप मस्त आहे, पिंकी पिंकी दप्तर आहे ना स्वरा.
मम्मी मम्मी मी बघितलंय.
त्यांना असलं दप्तर होतं.
होय बरं, हिच्या दप्तराला मी नंतर स्टिकर लावते.
असलं.
हा हो हो
दोन दोन सेमच आहे. आणि त्या दोन मुलांना असलंच आहे.
होय
हा.
हा हा नंतर मी लावते, चमकीचं स्टिकर लावते, म्हणजे तुम्हाला कळेल तुमचं दप्तर.
आई, आई, ह्या बागेत मा- मा पाहिजे.
हा होय
असं नाही.
मोठे बघा आता मस्तपैकी स्वराचा आणि दक्षचा अभ्यास पण झालेला आहे. दाखव बघा, फिनिश झाले ना दोन्ही पानं?
Mamma, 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 mamma.
wow, हो हो छान छान. हे बघा मस्तपैकी दक्षचा अभ्यास पण फिनिश झालाय.
आई, त्यांना माझा अभ्यास दाखवू ना.
तुझं दाखव.
यो, यो, या, या.
तर हे बघा स्वराचे पण तीन काढून झालेले आहेत है ना स्वरा?
आणि वा- आम्ही सगळं मी सगळं काढलंय.
होय सगळं काढलंय. मग सगळ्यांना बोल, सगळं काढलंय तर आम्हाला लाईक करा.
आम्हाला नाही कळला.
होय आता भरा ते सगळं दप्तर तुमचं तुमचं. चला आता तुमचं तुमचं दप्तर भरा आणि तुम्ही लोक आता काय करा, टीव्ही बघत बसा. तर आता पोरांना टीव्ही बघायला देते आणि आता मी कपडे धुवायला जाणार आहे. कपडे धुवून टाकते जरा. हा
आपलं आपलं दप्तर मला सगळ्यांनी.
व्हेरी गुड, बाळाचा अभ्यास फिनिश झाला. चला तर मग आता कपडे धुते. कपडे धुवून झाला का मग तुम्हाला मी दाखवते पोरं काय करतायत ते. चला तर मग. तर हे बघा स्वरा कशी झोपली आहे. दक्ष इथं जागाच आहे अजून. तू दमला नाहीस काय? <laughs> आणि कार्टून आता कसं कसं असायचं?
हम्म. हम्म.
नको नको आता काय करणार नाही. हात गारटलेत. मी आता कपडे धुतली, बघितलं का? एव- एवढी कपडे धुतले एवढी.
हो हो हो.
तर हे बघा मी आता एवढी कपडे धुतलेत, पूर्ण अशी रांग लावली मी घरात.
हा.
रात्र झाली ना, बाहेर नाही टाकणार, सकाळी टाकणार. एवढी कपडे, एवढी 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 तिथं कडपर्यंत गेले पाक.
शेंगदाण्याचा कूट कर. तू शेंगदाण्याचा कूट कर, तुला भाजी करायला शिकवतो.
शेंगदाण्याचं कूट करून मी आता काय करू?
भाजी करायला शिकवतो मी तुला.
हे बघा आता इथं नवरा माझा कांदा चिरणार आहे आणि आता कसली शेंगदाण्याची भाजी बनवणार आहे. सुकीच करणार ह्याला अशीच आता असंच खाणार.
हो. हम्म.
हे बघा किती मस्त अशी शेंगदाण्याची भाजी झाली आहे, मस्त अशी भुर्जीसारखी दिसते है ना. मी खाऊन बघणार आहे आता थोडीशी.
गरम तुझ्या बाण खाल्ली होती.
नाही नाही थोडीशी घेऊ दे. हम्म खरंच छान आहे.
हम्म.
मी पहिल्यांदा खाल्ली अशी भाजी. हो खरंच खूप मस्त अशी भाजी झाली आहे. शी यार रेसिपी दाखवली पाहिजे होती मी. हा पण मी तर बघितली ना रेसिपी. <laughs> खूप मस्त भाजी झाली आहे, टेस्टी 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 झाली. अजून जरा उचलते. खूप मस्त भाजी झाली आहे का, शेंगदाण्याचं कूट घालून केले.
मस्त झाले भाजी हा का, एकदम भुर्जीसारखी दिसते बघा, खूप छान. मास्टर शेफ माझा नवरा.
माणसांसारखं बायकासनी जेवण बनवा येत नसतं.
तेच ना, आम्हाला पण एवढं छान बनवायला येत नाही. किती छान मस्त अशी रेसिपी माझ्या नवऱ्याने बनवली बघा. शेंगदाण्याचं कूट असतं ना, त्याची भाजी मस्त अशी भुर्जीसारखी दिसतीये. आवडली तर सगळ्यांनी लाईक करा. खूप छान झाले, मी तर खाऊन पण बघितले. हां धरा, लाईट लावू का?
बरोबर.
पाणी आणतो.
हा.
आणि आता भाजी केली आल्या आल्या नवऱ्याने माझ्या बिचाऱ्याने. माझे पाय मी नुसतं सहज म्हणले माझे पाय दुखायला लागले, मी आता काय बनवत नाही, तर त्यांनी भाजी बनवली, त्रास दिला नाही मला बरं का, बनवली. आता चला तर मी आता किचन वगैरे मस्त क्लीन करते, भांडी घासते, मग तुम्हाला दाखवते, कारण झोपायचं उद्या परत सकाळी उठून आवरायचं आहे. चला तर हे बघा आता मस्तपैकी भांडी वगैरे पण घासून झाले, किचन कट्टा पण एकदम मस्त असा क्लीन झाला आहे, दिसतंय तुम्हाला व्यवस्थित. हे बघा मस्त असं स्वच्छ झालं आहे, सगळं क्लीन झालं आहे. आणि आता पोरं पण झोपले. आता हे असे कपडे टाकलेत बरं का, ह्याला सकाळी उठून मी अशी उन्हामध्ये घालेल, पण रात्रीचे कशी पोरांचे कपडे असे बाहेर ठेवलेली चांगले नाहीत, त्यामुळे घरातच सगळ्यांचेच टाकलेत घरात. सकाळी उठून त्याला मी बाहेर टाकेल. तर आता पोरं पण झोपलेत, ह्यांना पण आल्याला जेवण दिलं, ते पण वैतागलेले सकाळी गेलते आणि चहा वगैरे पण काही घेतला नाही त्यांनी, जेवले डायरेक्ट. आणि आता ते पण झोपायला लागलेत. आता सध्या टी व्ही बघतायत, टी व्ही बघून झोपतील. आणि आता काम आवरले सगळं, मा-, मला पण म्हणजे आता कंटाळा आला आहे भरपूर, असं झोप वाटायला लागले. तर चला आता व्हिडिओ संपवते आता इकडेच. आणि जर माझ्या नवऱ्याची जर भाजी रेसिपी आणि माझ्या मुलांचा जर अभ्यास आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि कमेंट तर प्लीज चांगले चांगले करत जावा, चांग करा तुम्ही कमेंट, पण खूप छान छान कमेंट करा, कारण का तुमच्या कमेंटने मला भरपूर आनंद होतो असा. तर मस्त व्हिडिओला कमेंट करत राहा. चला तर मग सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.